महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण पुणे शहर व जिल्ह्यात बुधवारी ड्राय डे घोषित करण्यात आला असतानाही शहराच्या ऐन मध्यवर्ती भागात दारू विक्री सुरू असल्याचे उघडकीस आले. बुधवारी रात्री खडक पोलिसांच्या पथकाने शुक्रवार पेठेत छापा टाकून देशी विदेशी दारूचा साठा जप्त केला. तर कुख्यात मटका किंगसह तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. वैभव डोंगरे, गुड्डू कुमार आणि मटका किंग नंदू नाईक अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलीस अंमलदार आशिष चव्हाण यांनी फिर्याद दिली आहे. बुधवारी रात्री शुक्रवार पेठ परिसरातील शाहू चौकाजवळ असलेल्या रौनक बार येथे ही कारवाई करण्यात आली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी दारूबंदीचे आदेश जारी केले होते. त्यानुसार बुधवारी संपूर्ण जिल्ह्यात ड्राय डे होता. विशेषतः मध्यवर्ती भागात गणेशोत्सव असल्याने या ठिकाणी अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांवर पोलिसांनी वॉच ठेवला होता. त्यानुसार बुधवारी सायंकाळी खडक पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप वटकर, अंमलदार आशिष चव्हाण, हर्षल दुडू, किरण ठवरे, नदाफ, फरांदे, गोरे यांच्यासह पथक हद्दीत गस्तीवर होते. त्या दरम्यान शाहू चौक, शुक्रवार पेठ येथील रौनक बारच्या पाठीमागील खोलीत अवैधरित्या दारू विक्री सुरू असल्याची माहिती अंमलदार आशिष चव्हाण यांना मिळाली. पथकाने छापा टाकून दारू विकणाऱ्या वैभव डोंगरे व गुड्डू कुमार या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून विविध ब्रँडच्या देशी विदेशी दारूच्या शेकडो बाटल्या, रोख रक्कम आणि मोबाईल फोन असा तब्बल 1,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.